नंदुरबार शहरालगत असलेल्या करण चौफुलीवर मोटरसायकल आणि ट्रकचा भीषण अपघात. नंदुरबार शहरालगत असलेल्या करण चौफुलीवर भीषण अपघात झालेला आहे. बाजारासाठी मोटरसायकलवर जात असलेला दाम्पत्याला खडी वाहतूक भरधाव करणाऱ्या धक दिल्याने महिला खाली पडली आणि त्यानंतर त्या महिलेच्या डोक्यावरून वाहनाच्या मागील चाक गेल्याने त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत झालेली महिला ही गर्भवती असल्याचे देखील माहिती समोर असून कवा पाडवी अस मृत महिलेचे नाव असून अवघ्या काही मिनिटातच पोलीस प्रशासनाच्या वतीने ट्रकचालकावर कारवाई करण्यात आली असून ट्रक ताब्यात घेण्यात आलेली आहे. करण चौफुली नजीक दररोज लहान मोठे अपघात होत असतात. यासोबतच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे असल्याने अपघातांच्या प्रमाणात वाढ झाली असली तरी संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नागरिकांचा जीव जातोय. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.